हाय हॅलो नमस्कार, मी komal, आपले चॅनल अरुद्रास ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आहे तेरा जानेवारी आणि आज आहे भोगी. भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतो. भोगी दिवशी सर्व पालेभाज्या आणि फळभाज्यांची भाजी बनवली जाते. तर ती भाजी आजच का बनवतात याचे मी कारण देणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता यामध्ये मी किती भरपूर साऱ्या अशा फळभाज्या आणि पालेभाज्या घेतलेल्या आहेत. भोगीची भाजी बनवण्यासाठी मी पालेभाजीमध्ये मेथीची भाजी, चाकवतची भाजी आणि कांद्याची पात, त्याचसोबत आणि त्याचसोबत पालक, घेवड्याची शेंग, पावटा, हरभरा, वांग, गाजर या सर्व फळभाज्यांचाही इथे मी वापर केलेला आहे. मगाशी मी तुम्हाला बोललेले त्याप्रमाणे आजच ही भाजी का बनवतात आणि कशासाठी बनवतात हे ऐका. तर आपल्या देशामध्ये सर्वच सण शेतीशी निगडीत असतात, तसाच हाही सण आहे. कारण या महिन्यामध्ये आपल्या शेतामध्ये ज्या सर्व पालेभाज्या पिकतात त्या सर्वांची एकत्रित भाजी करून त्याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो, त्यालाच आपण भोगी असे म्हणतो. आणि या महिन्यामध्ये थंडी भरपूर असल्यामुळे या एकत्रित भाज्यांचे कालवण खाल्ल्यामुळे शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि शरीराला आरोग्यदायी असते. चला तर मग आज ही भाजी मी कशी बनवते हे तुम्हाला दाखवते. प्रत्येकाची करण्याची पद्धत खूप वेगळी असते. तर मगाशी तुम्ही पाहिलेच असेल, मी हरभरा, पावटा, घेवड्याची शेंग, गाजर हे सर्व आधी कढईमध्ये भाजून घेतलेले आहे आणि आता या कुकरमध्ये मी याला फोडणी देणार आहे. तर कुकरमधील तेल जेव्हा गरम झाले तर त्यामध्ये मी कढीपत्ता, हिंग, थोडेफार खडे मसाले, मिरची यांची फोडणी दिलेली आहे. आता या तेलामध्येच तीळही घालून घेणार आहे. आता थंडीचे प्रमाण खूप वाढले असल्यामुळे या भाजीत ही तीळ घातली जाते, यामुळे आपल्यात उष्णता निर्माण होते. आता मी यामध्ये आम्हाला जेवढे तिखट हवे त्याप्रमाणे तिखट यामध्ये घालून घेतलेले आहे.
तेलात चांगली चटणी परतल्यानंतर यामध्ये मी सर्व भाज्या आता एक एक करून टाकून घेणार आहे. बटाटा आणि वांगे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आधी आपण बटाटा आणि वांगे घालून घ्यायचे आणि मग चांगले तेलामध्ये परतायचे. आता मी यामध्ये मगाशी ज्या सर्व भाज्या कढईमध्ये परतून घेतल्या होत्या त्याही यात घालून घेणार आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करणार आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला सर्व पालेभाज्या घालून घ्यायच्या आहेत, कारण पालेभाज्यांना लगेचच पाणी सुटते आणि त्या पटकन शिजल्या जातात. आता हळूहळू हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. भाज्या पटकन शिजण्यासाठी एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा भाजी आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा मीठ घालून घ्यायचे, त्यामुळे भाज्यांना पाणी सुटते आणि भाजी पटकन अशी शिजली जाते. आता यामध्ये थोडेसे वरून पाणी घालून घेऊयात आणि वाफेवर शिजू देऊयात. भाजी वाफेवर शिजत आहे तोपर्यंत इकडे मी तेलामध्ये मसाला चांगला परतून घेतलेला आहे. मगाशी जेव्हा कुकरमध्ये सर्व भाज्या घातल्या होत्या तेव्हा पूर्ण कुकर गच्च भरला होता आणि तुम्ही पाहू शकता भाजी जशी शिजत आहे तशी तशी हळूहळू खाली जात आहे, म्हणजेच भाजी आपली व्यवस्थित अशी शिजत आहे. आता याच भाजीमध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ घातल्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. मगाशी जो आपण मसाला शिजवला होता तोच मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे. आणि आता गॅस बारीक करून भाजी चांगली यामध्ये शिजवून घेणार आहे. चला तर मग आता आपली मस्त अशी भोगीची भाजी तयार होत आहे, तोपर्यंत आपण तीळ लावून केलेली मस्त अशी बाजरीची भाकरी बनवूया.
तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली बाजरीची भाकरी ही तयार झालेली आहे. तर आता आपण पहिल्यांदा घरच्या देवांना भाकरीचा आणि भाजीचा नैवेद्य दाखवून घेऊयात. तर अशा पद्धतीने आमची मस्त अशी भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी रेडी झालेली आहे. तर मग या जेवायला. आणि तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.